नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच अठ्ठावीस मेला अमरापूर फाटे येथे माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य संग्राम केसरी हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या संग्राम केसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जेची व दुसा किंग सुंदरची गाडी एकाच सेमीमध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये वडकीचा हरण्या, रणजित निंबाळकर सरांचा दुसा king Sundar, Kabali four by four तसाच मुरुमकरांचा सुंदर व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा या तीन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने वडकीच्या हरण्याने व टिटवीने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व Kabali four by four quarter फायनलसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाचे व मुरुमकरांच्या सुंदरचे थोडेसे बॅडलकच म्हणता येईल, कारण सर्जा व सुंदरची गाडी पब्लिकने लागली होती आणि पब्लिक दाट असल्यामुळे सर्जा व सुंदरची गाडी थोडीशी दबकली. त्यामुळे सर्जा व सुंदरचा स्पीड थोडासा कमी झाला व सर्जा व सुंदरच्या गाडीचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडत असतात. तर मित्रांनो, खरोखरच आज रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरने सर्वांचेच मन जिंकले असे म्हणता येईल, कारण ज्याप्रमाणे सुंदरने लढत दिली ते पाहता नक्कीच सुंदरचे जेवढे कौतुक करा तेवढे कमीच आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.